नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गोवत्स द्वादशी हा दिवाळीच्या सणाचा एक भाग आहे आणि महाराष्ट्रात वसुबारस म्हणून ओळखला जातो. तर वसुबारस अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशी तिथीला साजरी केली जाते. तर दोन हजार पंचवीसमध्ये वसुबारस शुक्रवारी सतरा ऑक्टोबर रोजी आलेली आहे. तर महिलांनी वसुबारस व्रत त्यांच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी किंवा त्यांच्या कल्याणासाठी करावं असं सांगतात आपल्याकडे. तर गो म्हणजे गाई आणि वत्स म्हणजे पाळीव, तर व यामुळे गोवत्स वसुबारस असं होतं. तर गायीचे पूजन करून कामधेनू देवीची पूजा करून भक्त समृद्धी आणि व आशी आशिष मिळवतात. तर पुराणानुसार जो व्यक्ती वसुबारस व्रत करतो तो आपल्या पापांपासून मुक्त होतो असं सुद्धा सांगितलं जातं. तर ही वसुबारसची पूजा आहे, अगदी साधी सोपी पूजा कशी करायची आणि पहिला दिवा या दिवशी लावला जातो आणि या दिवसापासून दिवा लावणे म्हणजे दिवाळीची सुरुवात होते. तर सुरुवातीला आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. आता ही वसुबारसची पूजा आहे ती अगदी साधी सोपी असते, यामध्ये जास्त काही नसतं. तर सुरुवातीला आपल्याला इथं बाप्पांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. बाप्पांची मूर्ती असेल तर ती घ्या, नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा बाप्पांचं प्रतीक म्हणून करू शकतो, कारण कोणत्याही पूजेची सुरुवात आपण बाप्पांच्या पूजेपासूनच करत असतो. तर इथं तामणामध्ये थोडीशी मी फुलं टाकलेली आहेत, यावरती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्याला ओम गण गणपती महा म्हणत स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे पाच वेळा. नंतर स्वच्छ पंचामृताने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि त्यावेळी आपल्याला ओम गण गणपती महा किंवा ओम श्री गणेशाय महा म्हणत आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर पाच वेळा पाण्याने, पाच वेळा पंचामृताने आणि परत पाच वेळा पाण्याने अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि मूर्ती स्वच्छ धुवून आपल्याला कोरड्या कापडाने पुसून घ्यायची आहे. नंतर त्या ते तामण स्वच्छ करून घेतलं आणि त्यामध्ये इथं आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती इथं घेतलेली आहे. आता बाळकृष्ण तर सगळ्यांच्या देवाऱ्यात असतोच, तर तीच मूर्ती घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला सुरुवातीला पाण्याचा अभिषेक, नंतर दुधाचा अभिषेक, हळदीच्या पाण्याचा अभिषेकसुद्धा तुम्ही करू शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण बाळकृष्णाला सुद्धा अभिषेक घालून घ्यायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. आणि आता इथं आपल्याला गाई वासरूची जी मूर्ती असते, तुमच्याकडे पितळेची असेल किंवा अशा पद्धतीची असेल, कोणतीही मूर्ती असू द्या ती घ्या. तर यावरती आपल्याला फक्त पाण्याचा अभिषेक करायचा आहे. तर छान असं मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर या दिवशी गायीबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि उपवास केला जातो आपल्या मुलांच्या कल्याणासाठी किंवा आरोग्यासाठी किंवा त्यांच्या प्रगतीसाठी. प्रत्येक आई या दिवशी उपवास करत असते. तर विड्याची जोड पानं घेतलेली आहेत, त्यावरती अक्षता ठेवून हळदी कुंकू टाकायचं आणि त्यावरती गाईची मूर्ती आहे ते आपल्याला स्थापित करायची आहे. नंतर इथं सेम जोड पानं घेतलेले आहेत, त्यावरती अक्षता ठेवायच्या, हळदी कुंकू टाकायचं आणि नंतर यावरती आपल्याला सुरुवातीला बाप्पांच्या मूर्ती आपण अभिषेक घालून घेतलेला होता, तर बाप्पांची मूर्ती इथं आपल्याला स्थापन करायची आहे. आणि दुसऱ्या ह्याच्यावरती आपल्याला बाळकृष्णाची जी मूर्ती आपण घेतलेली होती तर ती इथं स्थापन करायची आहे. मूर्ती नसेल तर तुम्ही प्रतीक म्हणून दोघांचं पण सुपारी घेऊ शकता. तर बाप्पांना हळदी कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे. नंतर बाळकृष्णाला सुद्धा अष्टगंध चंदन असेल तर ते लावायचं आहे आणि अक्षता व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. गाईला सुद्धा हळदी कुंकू, अष्टगंध, चंदन असेल तर ते लावून घ्यायचं, अक्षता व्हायच्या, फूल व्हायचं आणि आपल्याला इथं त्यांच्याबद्दलची जी कृतज्ञता असते ती व्यक्त करायची आहे. आणि या गाईसाठी ना नैवेद्य म्हणाल तर डा पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा आता ज्यांच्या घरी गाई आहेत तर ते पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा करतात. तुमच्या घ कडे गाई नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने घरात पूजा मांडू शकता. आता ज्यांच्या दारात गाई आहे त्यांनी घरात पूजा नाही मांडली तरी चालते. तुम्ही तुमच्या दारात जी गाई आहे तिची तिची पूजा करणं जास्त शुभ मानलं जातं. पण आता शहरातनी वगैरे गाई भेटत नाही, तुम्हाला तुमच्या जवळपास कुठं गाई भेटल्या तर तिथं जाऊन तुम्ही गाईची आणि वासराची पूजा करू शकता. तर इथं बाप्पांना भरीव पाण्याचा चौकोन करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. आणि गाईला आपल्याला इथं पुरणाचा स्वयंपाक केला असेल तर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता, नसेल तर डाळीचा किंवा गुळ डाळ गुळ एकत्र ठेवलेला आहे मी, किंवा गुळाचा नैवेद्यसुद्धा इथं दाखवला जातो. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. घंटी ठेवायची आहे आपल्याला, घंटीची सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल वाहून आपल्याला पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने साधी सोपी पूजा तुम्ही घरामध्ये करू शकता. आणि जर तुमच्या इथं कुठं गाईचा गोठा वगैरे असेल किंवा असतील गाई तर तिथं तुम्ही चारा वगैरे देऊ शकता. आणि गाई या दिवशी ना गहू, मूग किंवा दूध दुधाचे पदार्थ खाल्ले जात नाहीत, या दिवशी वर्ज्य असतं. आणि वसुबारसेला भाजी गवारीची शेंग आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य केला जातो, तो सुद्धा नैवेद्य तुम्ही इथं दाखवू शकतो. या दिवशीपासून आता खेडेगावातनी तरी गवळणी ज्या असतात बघा त्या बनवल्या जातात, ज्या की गाईच्या शेणापासून बनवल्या जातात. आणि गवारीच्या शेंगाचा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य असतो तो तिथं पण दाखवला जातो. आणि अशा पद्धतीने पहिला दिवा आजपासून लावला जातो. तर इथं दिवा लावायचा, दिव्याची पूजा करून घ्यायची आणि दिवाळीच्या सणाची सुरुवात आपण वसुबारसेपासून करत असतो. तर पहिला दिवा लावून घ्यायचा. तर इथं कृष्णाला तुळस अर्पण करायची राहिलेली होती तर ती पण अर्पण करून घेतली. नंतर धूपदीप आरती वगैरे ओवाळून तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने साधी सोपी वसुबारसची पूजा तुम्ही करू शकता. या दिवशी तळलेलं किंवा गव्हाचं, मुगाचं आणि दुधाचे पदार्थ, दूध आणि दुधापासूनचे जे काही पदार्थ असतात ते गायीबद्दलची कृतज्ञता म्हणूनच तो दिवस पाळला जातो आणि ते खाणं टाळलं जातं किंवा खाल्लं जात नाही आपल्याकडे. तर ही दिवाळीच्या सणाची सुरुवात ही वसुबारसपासून झालेली असते आणि पहिला दिवा आज इथं लावायचा आणि इथून पुढं आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ संध्याकाळचं तरी आपण बाहेर दरवाजात तुळशीजवळ असे दिवे किंवा पणत्या आहेत त्या लावायला सुरुवात करत असतो. आणि ही जी पूजा आहे वसुबारसची ती आपण सायंकाळच्या वेळी करत असतो. तर जो शुभ मुहूर्त आहे तो दुपारी चार वाजून चौदा मिनिटांनी ते सायंकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आहे. आणि द्वादशी तिथी आरंभ ही सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजून बारा मिनिटापासून सुरू होते आणि तिथी ही तिथी जी समाप्ती आहे ती अठरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटाला ही तिथी संपत आहे. तर शा सायंकाळच्या वेळेलाच म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला ही गाई वासराची पूजा आहे ती केली जाते. तर प्राचीन काळापासून भारतीय लोक गाईला पवित्र आणि पूजनीय मानतात. तर धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देव वास करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे प्राचीन काळापासून गोमातेची पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. आणि गायीच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा करून तिचं महत्त्व मानलं आहे. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाळ म्हणून घेतलं आहे. एवढंच नाही तर दानात गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं गेलं आहे. तर शास शास्त्रात सांगितलं की पंच म्हणजेच पाच आणि गव्य म्हणजे गाय. याचा अर्थ गायीपासून पाच वस्तू म्हणजे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र याला महत्त्व आहे.
तर वसुबारसपासूनच आपल्याकडे दिवाळीच्या सणाला सुरुवात होते. तर ह्या येणाऱ्या दिवाळी सणाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि स लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी आपल्या घरात यावी यापासूनच पहिले या दिवसापासून आपण दिवे लावायला सुरुवात करतो. श्री स्वामी समर्थ.